नमस्कार, मी शर्वरी. सांगली लोकसभा मतदारसंघ अखेर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडं ठेवला गेल्याचं वृत्त समजतंय. उमेदवार ठरवला जाणार आहे अजूनही. कोल्हापूरमध्ये खासदार राजू शेट्टी यांनी माहिती दिली आहे. अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समजतीये. सांगली लोकसभा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडेच राहणार, लवकरच उमेदवार ठरला जाणार अशी माहिती खासदार राजू शेट्टी यांनी कोल्हापूर येथे केलेली आहे. अनेक वेळी वेगळ्या वेगळ्या नावाशी निश्चिती होत असतानाच सांगली मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जवळजवळ झाल्याचं निश्चित आहे, मात्र अजूनही अधिकृत घोषणा नाही. काँग्रेस पक्ष सांगली लोकसभा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्याची शक्यता या ठिकाणी दाट वर्तवण्यात येते. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिलीपतात्या पाटील हे लोकसभा सांगली लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. राष्ट्रवादी किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून पाटील निवडणूक लढ लढवण्यास इच्छुक आहेत असं समजतंय. एकूणच काँग्रेसमधील दिग्गज नेते इच्छुक नसल्यानं हा मतदारसंघ काँग्रेस सोडणार आणि उमेदवार म्हणून वेगळ्या वेगळ्या नावाचा पर्याय पुढे येणार अशा काही अफवा उठलेल्या, परंतु काँग्रेसचे उमेदवार जे आहेत दिग्गज ते देखील निवडणूक लढण्यास तयार आहेत आणि विशाल पाटील यांनी मी काहीही झालं तरी लोकसभा निवडणूक लढवणार असं देखील म्हटल्याचं वृत्त समजतंय. आणि या सर्व गोष्टींना पूर्णविराम देत या ठिकाणी अखेर सांगली लोकसभा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडेच राहणार असं कोल्हापूरमध्ये खासदार राजू शेट्टी यांनी वक्तव्य केलंय. Bureau report.